नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संक्रांत जवळ आलेली आहे आणि ही संक्रांत आपल्या एखाद्यावर संक्रांती येणे असं जे म्हणतो तशा पद्धतीने ही संक्रांत तथाकथित सेक्युलर, तथाकथित पुरोगामी, तथाकथित लिब्रांडू, डावे ह्या सगळ्यांनी एक नारा जवळपास दहा वर्षापूर्वी या छत्रपती संभाजीनगरमध्ये दिला होता, जय मिम जय भीम. आणि ह्याच नाऱ्यावरती संक्रांत आता आलेली दिसते आहे. तुम्हाला असं वाटेल की हा विषय राजकीय आहे. हा विषय राजकीय नाही, राजकारणातून सुरू झाला होता, पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा या ठिकाणी या छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाडा विद्यापीठ नावाने एक विद्यापीठ होतं, त्या ना विद्यापीठाचं नामांतर करा असा लढा दीर्घकाळ चालला. शरद पवार पहिल्यांदा पुलोदमध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी हा ठराव केला होता. सगळ्या आमदारांनी बाकीच्यांनी विरोध केला, जनतेमध्ये आगडोंब उसळला, दंगई झाले, दंगली या सगळ्यामुळे ते तो निर्णय थांबवावा लागला, म्हणजे मागे घेतला सरकारने, युटर्न घेतला. सुप्रिया सुळेंच्या भाषेमध्ये म्हणजे युटर्न घेतला त्यांच्याच वडिलांनी. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला परत एकदा ते जेव्हा Maharashtra चे मुख्यमंत्री होते Congress चे म्हणून, आणि तेव्हा त्यांनी हा निर्णय घेतला आणि नामांतर करण्याच्या ऐवजी नामविस्तार करूयात. मराठवाडा या नावाभोवती या प्रदेशाची अस्मिता असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा याचा नामविस्तार करण्यात आला. ही सगळी घटना जवळपास वीस वर्षांपूर्वीची, एकवीस वर्षांपूर्वीची आहे, मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याण्णव मधली. आता ज्या विद्यापीठाचा हा नामविस्तार झालेला आहे त्या विद्यापीठाच्या ह्या नामविस्ताराचं स्मारक विद्यापीठाच्या प्रवेशद्वारापाशी करण्याचं काम निर्णय झाला आणि ते काम सुरू झालं होतं. आता मी काय म्हणतोय, हे जे शीर्षक आम्ही दिलेलं आहे त्याचा संदर्भ आता इथे येतो. नेमकी ही जागा तुम्ही इथे हे स्मारक उभं करू शकत नाही. कुठल्या भाजपवाल्यांनी, संघवाल्यांनी, एबीव्हीपीनी, विश्व हिंदू परिषदेनी, बजरंग दलानी केलेला नाही. हा विरोध केलेला आहे वक्फ बोर्डानी. वक्फ बोर्डानी असं सांगितलेलं आहे की ही जागा आमची आहे. तसे त्यांचे तथाकथित पिलांटू हे न्यायालयात गेलेले आहेत आणि त्यांनी विद्यापीठाला नोटीस पाठवलेली आहे की तुम्ही इथं स्मारक कसं उभं करता, ही जागा वक्फ बोर्डाची. बघा, ह्या म्हणजे ह्या विद्यापीठाचं नामांतर नंतर झालेला नामविस्तार हा दलितांच्या अस्मितेचा विषय होता. प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं पाहिजे असा ठराव येत होता. वीस वर्षापूर्वी हे नामांतर झालं, त्याला नामविस्तार असं म्हटलं गेलं, बाकीच्यांच्या भावना दुखावेत दुखानू दुखावू नयेत म्हणून मराठवाडा हे नाव ठेवण्यात आलं. अपेक्षा आता अशी होती की हे विद्यापीठ सगळ्या जसं दलितांच्या अस्मितेचा विषय आहे त्याच पद्धतीनं जे स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात, सेक्युलरिझम के सुरमा असं जे सगळ्यांना म्हणून घेतात, त्यांनाही तसं वाटायला हवं होतं. आणि जर तसं ते असलं असतं तर आता हे जे नामविस्ताराचं स्मारक त्या ठिकाणी उभं राहत आहे त्याच्या विरोधामध्ये कोणी एक तथाकथित कट्टरपंथी इस्लामचा पाईक विद्या न्यायालयात गेला नसता. दुसरं एक कारण आहे, बरोबर दहा वर्षापूर्वी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जय मीम जय भीम असा नारा दिला गेला. इम्तियाज जलील ए I am I एमचे आमदार याच शहरातून निवडून आले. दोन हजार चौदाची गोष्ट आहे. तेव्हा दलित आणि मुस्लिम हे एकत्र आलेले होते. त्यांनीच एकत्र येऊन मुंबई महान या छत्रपती संभाजीनगर तेव्हाची औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये पंचवीस जागा जिंकल्या होत्या. त्याच्यामध्ये जसे मुस्लिम होते तसे दलित सुद्धा होते. बाकीच्या दलितांच्या पक्षाचं राजकारण सगळं गुंडाळलं गेलं होतं. सगळे दलित आणि सगळे मुसलमान एकत्र आले आणि त्यांनी तथाकथित एक विजय आमदारकीच्या रूपामध्ये इम्तियाज जलील यांना आणि महानगरपालिकेमध्ये पंचवीस इतक्या मोठ्या संख्येनं त्यांचे नगरसेवक निवडून येणे. ह्याच जय मीम जय भीम या नाऱ्याचा उपयोग करून घेऊन हेच इम्तियाज जलील आमदारकीची मुदत संपता संपता लोकसभेला उभं राहिले दोन हजार एकोणीसला. Shivsena ची अंतर्गत असलेली नाराजी, चंद्रकांत खैरेंच्या विरुद्ध असलेली नाराजी, मराठा समाजाला न मिळालेलं प्रतिनिधित्व या सगळ्याचा परिणाम म्हणून अगदी थोडक्यात का होईना पण चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला. आणि हे इम्तियाज जलील जय मीम जय भीम या घोषणेच्या जीवावरती या छत्रपती संभाजीनगरमध्ये खासदार झाले. संपूर्ण भारतभर एम I एमचे दोनच खासदार निवडून आले होते, एक स्वतः असदुद्दीन ओवेसी आणि दुसरे इम्तियाज जलील. म्हणजे ज्या दलितांनी मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिमांना, या कट्टरपंथी मुस्लिमांना मतदान केलं, आपल्या हिंदू बांधवांच्या विरोधात जाऊन त्यांचा राजकीय पराभव करून त्यांच्या नाकावर टिचून संपूर्ण Maharashtra भारतभरामध्ये दुसरी जी जागा एम I एमची निवडून दिली होती दलितांच्या मतांच्या जीवावरती ह्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये नारा दिला होता, जय मीम जय भीम. एम I एमचं मीम आणि जय भीम तर नारा दलितांसाठीचा आहेच. मग अपेक्षा अशी होती की ह्या कट्टरपंथी मुस्लिमांनी ह्या दलितांच्या भावनेची काहीतरी कदर करावी. त्याच वेळेस त्याच लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा यांना पाठिंबा होता आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना सोलापूरमधूनही पराभव स्वीकारावा लागला, अकोल्यातूनही पराभव स्वीकारावा लागला, पण इम्तियाज जलील मात्र निवडून आले. तेव्हा हा गैरसमज पसरला की दलितांनी मुसलमानांना मतदान दिलं पण मुसलमानांनी मात्र दलितांना मतदान केलं नाही, म्हणून ती आघाडी फुटली. विधानसभेमध्ये मग सगळ्यांचाच पराभव झाला. ती पुढची गोष्ट आहे, ती त्याच्याबद्दल मी काही बोलत नाही. आता पुन्हा एकदा लोकसभेची निवडणूक झाली. मागची चूक दुरुस्त करून जनतेने इम्तियाज जलील यांना बाजूला बसवलं. त्यांनी कधीही चुकूनही सतरा सप्टेंबरचं झेंडा वंदन केलं नाही.
सगळ्या हिंदू समाजाने चूक दुरुस्त करून घेतली आणि इम्तियाज जलील यांना प्रतिनिधी म्हणून निवडायचं नाकारलं. दलितांमधला सुद्धा मोठा घटक आता त्यांच्यापासून दुरावला. विधानसभेमध्ये पण त्यांना पराभव पत्करावा लागला, लोकसभेमध्ये सुद्धा पराभव पत्करावा लागला. म्हणजे ज्या दलितांनी तुम्हाला आमदार म्हणून निवडून येण्यासाठी मदत केली, तुम्हाला खासदार म्हणून निवडून येण्यासाठी मदत केली, जय भीम जय भीम असा नारा दिलेला होता, हे सगळं असताना आज त्या दलितांच्या अस्मितेचा विषय असलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ त्याचा नामविस्तार दिन संक्रांतीला चौदा जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो. ते स्मारक त्या दिवशी खरं तर पूर्ण व्हायला हवं होतं. तसं न होऊ देता तुम्ही न्यायालयामध्ये जाऊन त्यांच्या पाया त्यांच्या त्या मार्गामध्ये अडथळा आणलेला आहे. बाकीच्या हिंदू समाजाशी तर तुमचं भांडण होतच, बाकीच्या हिंदू समाजाच्या विरोधात तुम्ही बोलतच होते. तथाकथित सेक्युलरिझमचे सुरू हे सगळे सुरमा दलित कसे आमच्या जवळचे आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्या सोयीसाठी आणि मतांच्या स्वार्थासाठी नाव घेत होते, पण तेच हे सगळे यांचं पितळ उघडं कुठं पडलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार स्मारकाच्या ठिकाणी ही जागा वक्फ बोर्डची आहे आणि त्या नावाखाली यांनी विरोध केला. खरं तर ती जागा वक्फ बोर्डची आहे की नाही ते सगळं आता न्यायालय ठरवेल. समजा असली असती तरी, म्हणजे असेल तर जे सिद्ध झालं तरी, यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की हे दलित आमचे भाऊ आहेत, जय भीम जय भीम असा नारा देऊन आम्ही निवडून आलेलो आहोत, त्याच्यामुळे ही जी जागा जिचा आता वक्फ बोर्ड काहीच उपयोग करत नाहीये, सकृत दर्शनी तो सगळा परिसर मोकळा आहे, तिथं काही कोणाचे घरं नाहीयेत किंवा काहीच नाहीये किंवा कुठली मस्जिद सुद्धा नाहीये, कुठला दर्गा सुद्धा नाहीये. अशा मोकळ्या जागेवरती जिथे विद्यापीठाचं पूर्वाश्रमीचं पूर्वीचं छोटंसं जो म्हणजे प्रवेशद्वार आहे ते आहे, त्या ठिकाणी हे स्मारक उभं करत असताना ह्यांनी ज्या पद्धतीनं दावा केला त्याच्यातून ही मानसिकता सिद्ध केलेली आहे की आधी तुम्ही हिंदूंना विरोध करत होते, दलित आपले म्हणत होते, आता तुम्ही दलितांना विरोध करायला, दलित पण आपले नाहीत, किंबहुना तुम्हाला कोणी कितीही मदत केली, कोणी किती जवळ केलं तरी तुम्ही त्यांना आपलं मानत नाहीत. आम्ही पुन्हा एकदा आठवण करून देतो, ह्या सगळ्यांना लोकसभेमध्ये जेव्हा महाविकास आघाडीचे मोठ्या प्रमाणामध्ये एकतीस इतके खासदार निवडून आले, एका बंडखोरासकट सगळ्यांना ते गोड वाटलं होतं. विशेषतः धुळेमध्ये जेव्हा Congress चा खासदार निवडून आला आणि त्याच धुळ्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन कट्टरपंथी इस्लामचे उमेदवार उभं राहिल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये आपसामध्ये लढत झाली, सगळी मतं त्यांच्यामध्ये वाटल्या गेली, त्याच्यापैकी एक निवडून आला, पण ह्यांना कोणालाही मतं मिळाली नाहीत.
उद्धव ठाकरेंना किंवा बाकीच्या सगळ्या पुरोगामी पक्षाला जी मुस्लिमांची मतं लोकसभेमध्ये मिळालेली होती, तिथे विधानसभेमध्ये प्रत्यक्ष मुस्लिम उमेदवाराचा पर्याय सापडला की हे सगळे मतदार गेले पळून. सेक्युलरिझमच्या नावाखाली ते Congress कडे यायला तयार नाहीत, राष्ट्रवादीकडे, तेव्हा एकत्रित राष्ट्रवादी होती त्यांच्याकडे यायला, म्हणजे शरद पवारचा गट त्यांच्याकडे यायला तयार नाहीत, उद्धव ठाकरेकडे यायला तयार नाही, ते त्यांच्या त्यांच्या कट्टरपंथी उमेदवाराच्या पाठीमागे निघून गेलेले आहे. छत्रपती संभाजीनगरचा धडा हेच सांगतो आहे की हे जे दलित जय भीम जय भीम असा नारा म्हणून त्यांच्याबरोबर गेले होते, त्यांना राजकीय दृष्ट्या टांग मारण्याचं काम इम्तियाज जलील आणि त्यांच्या पक्षाने, AIMIMनी आणि कट्टरपंथी मुस्लिमांनी केले. आता तरी ओळखा, तुम्ही ज्यांच्याशी भांडता आहात ते बहुसंख्य असे जे हिंदू आहेत तेच तुमचे भाऊबंद आहेत. आत्ता तुमच्या अस्मितेचा विषय असलेल्या विद्यापीठाच्या नामविस्ताराचं स्मारक ते पण होऊ नये यासाठी हे स्वतः कोर्टामध्ये गेलेत, न्यायालयामध्ये गेलेले, तुमच्या मार्गामध्ये अडथळा आणलेला आहे. बघूयात त्या प्रकरणामध्ये बाकीचं काय होतं ते नंतरची गोष्ट आहे, पण आता प्रत्यक्षामध्ये या कट्टरपंथी इस्लामचे समर्थन करणारे आणि हे सगळे कट्टरपंथी हे आम्ही कोणाचेच नाहीत, आम्ही फक्त आमचेच आहोत, हेच आपल्या कृतीतून सिद्ध करत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.